राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, कांदा निर्यात बंदीची मुदतवाढ वाढवल्यानंतर आता स्पष्ट झालेलं आहे की भाजपाची डोकेदुखी आता या लोकसभा निवडणुकीमध्ये वाढणार आहे. मित्रांनो, गेल्या गत पाच वर्षातील कांदा धोरणाबद्दल जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर आहे आणि यातच केंद्र सरकारने एकतीस मार्च नंतरही निर्यात बंदी कायम राहणार असल्याचे आता जाहीर केलेलं आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे कांद्याच्या दरात घसरण झालेले आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर कांदा निर्यात बंदीचा प्रश्न हा भाजपा उमेदवारांच्या अडचणी वाढवणार असल्याचे आता दिसत आहे. केंद्र शासनाने डिसेंबरच्या प्रारंभी कांदा निर्यातीवर चाळीस टक्के शुल्क आकारणी केली होती. त्यानंतर सात डिसेंबरला कांदा निर्यात बंदी जाहीर करण्यात आली. यावेळी पणन मंत्रालयाने घेतलेला निर्णय एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत लागू राहील असे स्पष्ट करण्यात आले होते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्रस्त करणाऱ्या या विषयावर दिलासा देण्यासाठी किमान एकतीस मार्च नंतर कांदा निर्यातीसाठी खुला होईल अशी अपेक्षा सर्वांची होती. मात्र केंद्र शासनाने नव्याने नोटिफिकेशन जारी करून निर्यात बंदी यापुढेही सुरू राहील असे स्पष्ट केले आहे. या निर्णयाने शेतकऱ्यांच्या भावनाचा अनादर केल्याचा आरोप आता होऊ लागलेला आहे. आणि मित्रांनो, याचमुळे आता शेतकरी वर्ग जो काही कांदा उत्पादक शेतकरी वर्ग आहे या निर्णयामुळे भाजपावर नाराज झाल्याचा दिसत आहे. शेतकरी संतप्त झालेले आहेत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की कांद्याची निर्यात बंदी केल्यानंतर कांद्याचे दर हे पडले होते. शेतकऱ्यांना आशा होती की किमान एकतीस मार्च नंतर तरी कांद्याची निर्यात बंदी ही उठेल, परंतु तसं झालेलं नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.